महाराष्ट्रातला संघर्ष नवीन नाही, महाराष्ट्र दिनाचा खरा इतिहास. महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राची परंपरा या गोष्टी नेत्यांच्या, नागरिकांच्या तोंडातून नेहमी ऐकतो. पण महाराष्ट्राच्या अस्मिते आणि परंपरेसोबतच महाराष्ट्राला बलिदानाचा पण वारसा मोठा होता. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मोठा संघर्ष महाराष्ट्रातील जनतेला करावा लागला होता. एक दोन नव्हे तर 106 हुतात्म्यांनी आपल्या रक्तानं महाराष्ट्र आणि मुंबई हे नाव स्वतंत्र भारताच्या नकाशावर लिहिलं. आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि सोबतच कामगार दिन. आज पूर्ण महाराष्ट्रात हा दिवस साजरा केला जातो. सरकारी कार्यालय असो की मग इथले कामगार संघटना असो, आजचा दिवस मोठ्या आनंदानं संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. पण आज महाराष्ट्रात बऱ्याच गोष्टी घडतायत. उद्योगधंद्यांपासून ते राजकारणापर्यंत महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि परंपरेला तडा जाताना दिसतोय. मुंबई महाराष्ट्रातून बाहेर जाईल आणि उद्योगधंदे महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत अशा बातम्या अधूनमधून तुमच्या आमच्या समोर येत आहेत. अखंड महाराष्ट्र आणि नंबर 1चा महाराष्ट्र हा कालही होता आणि यापुढेही राहणार आहे. हा आत्मविश्वास तुमच्या आणि माझ्या मनात का कोरला गेलाय? आपल्या महाराष्ट्राचा इतिहास नेमका काय सांगतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. 21 नोव्हेंबर 1956च्या दिवशी फ्लोरा फाउंटनच्या परिसरात तणावाचं वातावरण होतं, कारण राज्य पुनर्रचना आयोगानं महाराष्ट्राला मुंबई देण्याचं नाकारलं. त्याची चीड पूर्ण महाराष्ट्रात होती. या घटनेमुळं marathi माणसं पेटून उठली आणि महाराष्ट्राने स्वातंत्र्यासाठी किती बलिदानं दिली हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे मुंबई महाराष्ट्रातच राहावी यासाठी प्रयत्न चालू झाले. मुंबईत कामगारांचं मोठे मोठे संघटन होते. या संघटनांमुळं कामगारांचा एक विशाल मोर्चा सरकारचा निषेध करण्यासाठी फ्लोरा फाउंटन समोरील चौकात येण्याचं नियोजन झालं. त्यानंतर प्रचंड जनसमुदाय एका बाजूने चर्चगेट स्थानकाकडून व दुसऱ्या बाजूने बोरीबंदरकडून गगनभेदी घोषणा देत फ्लोरा फाउंटनकडे जमला. मुंबई महाराष्ट्रात राहावी असा प्रामाणिक हेतू या मोर्चाचा होता, पण मोर्चाला पोलिसांमार्फत उधळून टाकण्याचा डाव आखण्यात आला. त्यावेळी मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई होते. एकीकडे जमलेला मोठा मोर्चा तर दुसरीकडे सरकारी यंत्रणेमध्ये असलेले पोलीस यांच्यात संघर्ष वाढत होता. शेवटी पोलिसांची ताकद वापरून मोर्चा उधळून लावण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला. पण आंदोलनकर्ते देखील महाराष्ट्राचे सैनिकच असल्यानं ते जागचे हलायला तयार नव्हते. पोलीस आणि कामगारांमधला संघर्ष या टोकाला जाईल याचा अंदाज तत्कालीन मुख्यमंत्र्यांना आला नाही. त्यामुळे परिस्थिती हाताबाहेर गेली. पोलिसांचे प्रयत्न अयशस्वी झाले आणि शेवटी पोलिसांना गोळीबाराचा आदेश मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे देण्यात आला. गोळीबार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 106 आंदोलक हुतात्मे झाले. या हुतात्म्यांच्या बलिदानामुळं व marathi माणसाच्या आंदोलनामुळं सरकारने नमतं घेऊन 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली.
पण या सर्व लढाईत महाराष्ट्राने 106 खऱ्या महाराष्ट्र सैनिकांना गमावलं होतं. त्यांचं बलिदान आजही प्रत्येकाला लढण्याची आणि जिंकण्याची प्रेरणा देत असतं. त्यानंतर 1965 मध्ये त्या जागी हुतात्मा स्मारकाची उभारणी करण्यात आली. इतिहास लढणाऱ्यांचा लिहिला जातो आणि महाराष्ट्रात लढणारे कमी नाही. जेव्हाही महाराष्ट्रावर संकट आली तेव्हा तेव्हा महाराष्ट्रात अखंड राहिला आणि आक्रमणांना हाकलून लावलं. त्यामुळे लढणाऱ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Political Wazirच्या YouTube चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करा.